नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी काही नवीन संसद उभी राहिलेली आहे तर या नवीन संसदेविषयी काही फॅक्च्युअल क्वेश्चन्स बघणार आहोत की ज्यावर येणाऱ्या परीक्षांमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो सर्व काही आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. तर बघा, लेक्चरला सुरुवात करण्याआधी जस्ट एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, आपण एक नवीन टेस्ट सिरीज लॉन्च करतोय. सो ही टेस्ट सिरीज येत्या 21 तारखेपासून असणार आहे. यामध्ये तुम्हाला सुरुवातीचे 2 पेपर हे कसे असतील, फ्री स्वरूपात असतील. अभ्यास मित्राचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्यानंतरचे जे काही टेस्ट आहेत 5 टेस्ट या सब्जेक्ट वाईज असतील आणि त्यानंतर 4-5 टेस्ट ह्या तुम्हाला CSAT वेगळ्या, त्याचबरोबर GS च्या ज्या काही Combine टेस्ट आहेत त्या मिळणार आहेत. आणि सोबतच राज्यसेवेच्या प्रिपरेशनसाठी किंवा कंबाईनच्या प्रिपरेशनसाठी तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर आपल्या ॲप्लिकेशनवरती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. सो शेवटचे काही ॲडमिशन बाकी आहेत, लवकरात लवकर ॲडमिशन घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या या लेक्चरला. नवीन संसद जी आहे, नवीन संसद भवन जे बनलेलं आहे यावर कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. तर सगळ्यात आधी तर आपल्याला हे माहिती पाहिजे की भारताच्या नवीन संसद भवनाचं उद्घाटन केव्हा झालेलं आहे, कधी झालंय मग याचं उद्घाटन. मित्रांनो, 28 मे 2023 ला नवीन संसद भवन जे आहे त्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. कधी? 28 मे 2023 ला याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. ठीक आहे, मग ही जी नवीन संसद भवन आहे याचं उद्घाटन जे आहे 28 मे ला केलं. नरेंद्र मोदी यांनी काय केलं होतं, 10 डिसेंबरला 2020 ला याची पायाभरणी केली होती आणि याचं काम मग 2023 मध्ये कंप्लीट झालेलं आहे आणि ते 28 मे ला ओपनिंग याची करण्यात आली. आता ही जी काही ओपनिंग केली होती, ठीक आहे, तर याची ओपनिंग मे मध्ये झाली, पण मग पहिली बैठक कधी झाली? नवीन संसद भवनाची पहिली बैठक कधी झाली होती? तर 22 सप्टेंबर 2023 ला गणेश चतुर्थीच्या दिवशी याचा श्री गणेशा केला. पहिली बैठक जी आहे ती नवीन parliament मध्ये कधी झाली? 22 सप्टेंबर 2023 ला झाली होती. तर बघा, हे आपल्याला थोडंसं काय करायचंय मग लक्षात ठेवायचं आहे. आता या तारखा आहेत त्या माहितीच असल्या पाहिजे. बघा कसं असं ऑप्शन्स देतील की कन्फ्यूज होऊ, सो एक्झॅक्ट तारीख पाठच ठेवायची. पुढे जाऊया, नवीन संसद भवनाचे शिल्पकार कोण आहेत असा प्रश्न आता आपल्याला विचारलाय की कोणीही वास्तू उभारलेली आहे, कोण आहेत याचे वास्तुकार, कोणी बनवली नवीन संसद भवन, हे जे आहे कोण आहेत तर विमल पटेल. कोण आहेत? विमल पटेल हे नवीन संसद भवनाचे शिल्पकार आहेत. बघा मित्रांनो, विमल पटेल जे आहेत एक खूप चांगले शिल्पकार आहेत, जवळपास 35 वर्षाचा अनुभव आहे त्यांना आणि या शिल्पकार सृष्टीमध्ये किंवा या शिल्पकाराच्या कामामुळे त्यांना 2019 मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं.
यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे विमल पटेल यांनी IIM Ahmedabad, त्याचबरोबर IIT Jodhpur, तसंच जर गुजरातचा हायकोर्ट यांची सुद्धा काय केलेली आहे तर वास्तू बनवलेल्या आहेत. या वास्तू सुद्धा त्यांनी बनवलेल्या आहेत. इवन त्यांनी बऱ्याचशा गोष्टी कॉरिडॉर ज्या आहेत, ठीक आहे, त्या जसं की काशी विश्वनाथ कॉरिडॉर आहे, हे सुद्धा कोणी केलेलं आहे तर याची रचना सुद्धा यांनीच केलेली आहे. आणि साबरमती रिव्हरफ्रंट जे आहे त्याची सुद्धा रचना कोणी केलेली आहे, विमल पटेल यांनी केलेली आहे. सो थोडंसं आपल्याला विमल पटेल यांच्याविषयी जाणून घेणं काय होतं, गरजेचं होतं. हे शिल्पकार आहेत, ठीक आहे, पण याची डिझाईन जी आहे ती HCP कंपनीकडून घेतली होती, HCP ने डिझाईन दिलेली आहे. सो या थोड्याशा काही गोष्टी ज्या आपल्यासाठी महत्त्वाच्या होत्या, मग आपण ते पाहिलेलं आहे, इथे तेच दिलंय, ठीक आहे. पुढे बघा, नवीन संसद भवन जे आहे याच्या उद्घाटनावेळी नरेंद्र मोदींनी किती रुपयाच्या नाण्याचं अनावरण केलं? आता चित्रात तर तुम्हाला दिसतच असेल किती रुपयाच्या, 75 रुपये, बरोबर. आझादीचे 75 वर्ष झाले, इंडियाचे 75 वर्ष. सो त्यांनी काय केलं, 75 रुपयाचं कॉइन जे आहे त्याचं अनावरण या उद्घाटनाच्या वेळी म्हणजेच कधी, तर 28 मे 2023 ला केलेला आहे. असाही प्रश्न येऊ शकतो की कोणत्या तारखेला केलं, तर 28 मे 2023 ला, कारण त्याच दिवशी नवीन parliament चं उद्घाटन झालं होतं. मग हे जे काही कॉइन आहे तर <clears throat> या कॉइनमध्ये जर तुम्ही पाहिलं तर थोडं एक 35 ग्रॅम पर्यंत याचं वजन आहे या कॉइनचं, साधारण 34 पॉईंट समथिंग. आणि या कॉइनमध्ये 50% चांदी वापरली आहे, त्यानंतर कॉपर वापरलेला आहे जवळपास 40%, त्यानंतर जस्त सुद्धा वापरलेलं आहे. सो या गोष्टी वापरून हे कॉइन जे आहे ते तयार करण्यात आलेलं आहे, निकेल वगैरे पण आहे. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, नवीन संसद भवनामध्ये लोकसभेसाठी किती जागा आहेत? महत्वाचा प्रश्न ठरतो पुन्हा एकदा, किती जागा म्हणजे किती लोक बसू शकतात तिथे, किती सीट्स अवेलेबल आहेत, तर लक्षात घ्या 888 जागा या नवीन संसद भवनामध्ये लोकसभेसाठी ठेवलेल्या आहेत. पूर्वीची जी संसद होती त्यामध्ये 1971च्या परिसीमन आयोगानुसार जे सीट्स होते लोकसभेसाठी, ज्या जागा होत्या, मग ते 545 आसपास त्यांनी ते जागा ठेवल्या होत्या. परंतु आता 2026 ला काय होणार आहे, नवीन परिसीमन आयोग येणार आहे, बरोबर, डिलिमिटेशन कमिशन, आणि त्यामुळे काय होईल, जागा वाढतील, लोकसंख्या वाढली, जागा पण वाढणार. सो जागा वाढणार आहेत, त्यामुळे आत्ताच एक प्रिपरेशन म्हणून जागा वाढतील तर लोक बसणार कुठे, म्हणून ही नवीन संसद उभारण्याचं हे एक कारण होतं. आणि त्यामध्ये व्यवस्थितपणे सीट्स जे आहेत ते ठेवलेले आहेत. 888 जागा ज्या आहेत त्या लोकसभेसाठी ठेवलेल्या आहेत, बरोबर. सो या काही गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेच्या आहेत. तसंच बघा आता नवीन संसद भवनामध्ये लोकसभा जी आहे ती कोणत्या विषयावर आधारलेली आहे? एक parliament जी नवीन बनवली ना ती थीम वाईज बनवली आहे. तर लोकसभेची थीम कोणती ठेवली आहे त्यांनी? ग्रीन दिसतंय तुम्हाला, काय? पिकॉक. कोणती थीम ठेवलेली आहे? मोराची थीम ठेवलेली आहे. मोर काय आहे? राष्ट्रीय पक्षी आहे, बरोबर. सो मोराच्या थीम वरती काय ठेवलेली आहे? जी काही नवीन लोकसभा आहे ती घेतलेली आहे. म्हणजे मोराची थीम तुम्हाला कार्पेट पाहिलं तर त्यावर मोराच्या पंखाचे प्रिंट्स दिसतील, वॉल्स वरचं छत जे आहे त्याच्यावर नक्षीकाम केलंय मोराच्या पिसांसारखं. सो अशा मोराच्या थीमवरती ही नवीन जी काही लोकसभा आहे ती बनवलेली आहे. आणि नवीन राज्यसभा ही कमळाचं फुल, कमळ माहिती आहे सगळ्यांना, लोटस, सो कमळाच्या फुलावरती आधारलेली आहे की राष्ट्रीय फुल म्हणून राज्यसभेचं थीम ठेवलेली आहे. मग या ज्या काही गोष्टी आहेत ते आपल्याला समजणं गरजेचं असतं. ठीक आहे, पुढे जाऊया आता, तेच इथे दिलंय तुम्हाला. पुढे बघा, संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये संसदेच्या स्थापनेची तरतूद आहे? बरोबर, हे तर माहितीच असलं पाहिजे की संसद स्थापना करण्याची कलम कोणता आहे. संसद स्थापनेसाठी कलम आहे 79. कलम 79 मध्ये संसदेबद्दल दिलेला आहे की संसद ही राष्ट्रपती, राज्यसभा आणि लोकसभा यांची मिळून संसद असेल. भारतासाठी एक संसद असेल ज्यामध्ये राष्ट्रपती त्याचा पार्ट असतील, राज्यसभा असेल आणि लोकसभा असेल. राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असेल आणि लोकसभा हे कनिष्ठ सभागृह असेल, लोअर हाऊस अप्पर हाऊस, बरोबर. तसंच जर पाहिलं तर राज्यसभेचा कलम कोणता आहे? 80 आणि लोकसभेचा कलम कोणता आहे? 81, राईट. मग या ज्या गोष्टी आहेत त्या थोड्याशा आपल्याला माहिती असल्या पाहिजे. त्याचबरोबर भाग 5 जो आहे, भाग 5 मध्ये आपल्याला संसदेविषयी माहिती दिले आणि कलम 79 पासून ते कलम 122 पर्यंत जर पाहिलं तर संसदेची तरतूद त्यामध्ये आहे, राईट. या फॅक्च्युअल गोष्टी आहेत, पॉलिटी रिलेटेड आहेत, पण अगेन आपल्याला माहिती असल्या पाहिजे. पुढे जाऊया मग आता आपण, तेच आपल्याला इथे दिलंय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेच्या नवीन इमारतीची पायाभरणी कधी केली? बघा, मी पहिल्याच प्रश्नात तुम्हाला सांगितलं नवीन इमारत जी आहे त्याची पायाभरणी किंवा कधी सुरू केलं ते नवीन इमारत बांधायला, तर 2020 मध्ये 10 डिसेंबरला नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी काय केलं होतं, तर 10 डिसेंबर 2020 ला नवीन संसदेच्या इमारतीची पायाभरणी केली होती. तसंच बघा, जर तुम्ही पाहिलं तर नवीन संसद भवनाचा आकार कसा आहे, सोपा प्रश्न आहे पण विचारला जाऊ शकतो. कसा आकार आहे? त्रिकोणाकृती आकार आहे. कसा आकार आहे? त्रिकोणी आकार आहे. जर तुम्ही इथे पाहिलं तर तुम्हाला असं ट्रायंग्युलर शेप दिसेल.
एखादा वेळेस आलाच प्रश्न तर याच्या कडा किती आहेत? आकार त्रिकोणाकृती आहे पण 1 2 3 4 5 6 अशा त्याच्या कडा आहेत. ठीक आहे, म्हणजे खूपच डिटेलमध्ये त्यांनी दिला तर षटकोनी नाही म्हणू शकत, कारण की सगळे कोण सारखे तर नाहीये, पण 6 त्याच्या कडा तर निश्चित आहेत. मग बघा आकार हा त्रिकोणाकृती आहे. जुन्या संसदेचा आकार कसा आहे? गोलाकार होता. नवीन संसदेचा आकार हा त्रिकोणाकृती आहे. आता त्रिकोणी एक चांगलं पण मानलं जातं, शुभ पण मानलं जातं आकार भारतामध्ये. आणि त्याचबरोबर असं झालं की ती जागा जी होती जिथे ही नवीन संसद उभारलेली आहे ती जागेच्या स्वरूपामुळे पण तो तसा आकार जो आहे तो इथे घेतलेला आहे. ठीक आहे, सो या थोड्याशा गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे. आणि ही जी संसद होती ही बनवण्यासाठी बघा साधारणपणे तुम्ही जर पाहिलं तर 21 महिन्याचा कालावधी लागलेला होता. ठीक आहे, तसंच खर्च पण बराचसा लागला होता, जवळपास 971 कोटी रुपये खर्च याला आलेला होता नवीन संसद बांधण्यासाठी. पुढे जाऊया, संसदेची नवीन इमारत कोणी बांधली? ठीक आहे, त्याचे शिल्पकार कोण आहेत? विमल पटेल. बांधली कोणी म्हणजे तो कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे दिला होता? तर हा जो कॉन्ट्रॅक्ट होता, याचा जो ठेपा होता तो टाटा कंपनीकडे दिला होता. कोणाकडे दिला होता? टाटा प्रोजेक्ट्स लिमिटेडकडे दिलेला होता. मग हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, आपल्याला माहिती असलं पाहिजे की टाटा प्रोजेक्ट्स लिमिटेडकडे काय दिलं होतं, तर ही जी काही कॉन्ट्रॅक्ट आहे तो दिलेला होता. बघा आता हा कॉन्ट्रॅक्ट यांच्याकडे दिला. ठीक आहे, आता प्रश्न असा आहे पुढचा की नवीन संसद भवनाची रचना कोणत्या कंपनीने तयार केली? नवीन संसद भवनाची रचना कोणत्या कंपनीने तयार केली म्हणजे डिझाईन कोणत्या कंपनीने बनवलेलं आहे? तर HCP designs नावाची कंपनी आहे, यांनी या नवीन parliament चं डिझाईन जे आहे ते तयार केलेलं आहे. प्रोजेक्टचा कॉन्ट्रॅक्ट टाटा कंपनीकडे होता, डिझाईन HCP company जी होती त्यांनी दिली आणि शिल्पकार होते कोण? तर विमल पटेल. सो या तीन गोष्टी माहिती असल्या पाहिजे. बघा मग तेच इथे दिलंय की गुजरातमधील आर्किटेक्चरल कंपनी आहे, फर्म आहे HCP designs. So त्यांनी काय केलं, हे नवीन संसदेचं डिझाईन बनवलेलं आहे. आणि मग कोण होते वास्तुविशारद, आर्किटेक्ट कोण होते? तर वास्तुकार बिमल पटेल. पुढे जाऊया, जुन्या संसद भवनाची रचना कोणी केली? असं नाही नवीन आलंय म्हणजे नवीनवरच प्रश्न येईल, जुन्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की आयोगाला माहिती असतं सर्व मुलं हुशार आहेत, त्यांनी नवीन संसदेचा अभ्यास केला, आपण जुनं विचारूया, बरोबर. मग ते पण आपल्याला माहिती असलं पाहिजे. जुनी संसद भवन जे आहे त्याची रचना ल्युटियन आणि बेकर या दोघांनी मिळून केली होती. कोणी केली होती? ल्युटियन आणि बेकर या दोघांनी केली होती. सो एडविन लॅन्सियर ल्युटियन आणि एक होते ते म्हणजे बेकर. कोण होते? तर सर हर्बर्ट बेकर होते. त्यांनी काय केले तर यांनी मिळून, या दोघांनी मिळून काय केलेलं होतं, जे जुनं संसद होतं त्याची रचना केली होती. ठीक आहे, सो या काही गोष्टी आपल्याला थोड्याशा लक्षात असल्या पाहिजे. बाकी आपल्याला माहिती आहे की जुनी संसद भवन जी होती गोलाकार आकाराची होती आणि जुनी संसद भवन बांधण्यासाठी खर्च पण त्यावेळी कमीच आला होता. ऑब्व्हियस ती खूप वर्षापूर्वी बांधलेली होतं, बरोबर. 1921ला त्याचं काम सुरू केलं होतं बघा आणि 1927ला संपलं होतं, म्हणजे जवळपास 6 वर्षात ती बांधून झाली होती. आता ही लवकर बांधून झाली कारण की आता तेवढी टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट आलेली आहे, गोष्टी फास्ट झालेल्या आहेत, प्रगती झालेली आहे. सो तेव्हा तेवढा वेळ लागला होता पण खर्च कमी आला होता, 83 लाख जवळपास त्यावेळी खर्च आला होता. ठीक आहे, बाकी जर कंपोजिशन पण बघायचं झालं तर जुन्या संसद भवनामध्ये लोकसभेच्या जागा जे होत्या की लोकसभेमध्ये सीट्स जे होते बसायला ते जवळपास 543 होते आणि राज्यसभेमध्ये 250 होते. ठीक आहे, म्हणजे जर हे तुम्ही पाहिलं तर जुन्या संसद भवनाच्या डिटेल्स आपण इथे पाहिलेल्या आहेत. तसंच बघा आता संसद भवन जे आहे, नवीन संसद भवन, त्याच्या छतावरती अशोक स्तंभ उभारलेला आहे आणि हे जे अशोक स्तंभ आहे, हे राष्ट्रीय चिन्ह जे आहे त्याचं वजन किती आहे असा प्रश्न आपल्याला इथे दिलेला आहे. सो येऊ शकतो असाही क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो, बरोबर. तर किती आहे याचं वजन लक्षात ठेवायचं आहे, तर 9500 किलोग्राम एवढं काय आहे याचं वजन आहे. किती? 9500 किलोग्रॅम या अशोक स्तंभाचं वजन आहे. हे जे अशोक स्तंभ आहे ते कांस्य धातूचं बनवलेलं आहे. कशाचं बनवलेलं आहे? ब्रॉन्झचं बनवलेलं आहे. आणि याला एक सपोर्ट म्हणून, कारण एवढ्या वजनाचं जर ते उभारायचंय तर त्याला सपोर्ट म्हणून जवळपास 6500 किलोग्रामचं स्टील जे आहे ते खाली सपोर्ट म्हणून त्याला लावलेलं आहे. ठीक आहे, आणि याची तुम्हाला उंची सुद्धा विचारली जाऊ शकते. तर बघा हे जे अशोक स्तंभ नवीन संसद भवनावरती उभारलेला आहे इथे, तर याची उंची आहे 20 फूट. किती? 20 फूट इतकी याची उंची आहे. ठीक आहे, तेच तुम्हाला इथे दिलेलं आहे. पुढे बघा, नवीन संसद भवन जे आहे तर यामध्ये राज्यसभेच्या किती जागा आहेत असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. जुन्या संसद भवनामध्ये आपण पाहिलं राज्यसभेच्या जागा आहेत 250, तर नवीन संसद भवन जे आहे त्यामध्ये राज्यसभेच्या जागा आहेत 384. किती जागा आहेत? 384 जागा आहेत. आणि लगेच पुढचा प्रश्न जो आहे तो आपल्याला दिलाय की नवीन संसद भवनात राज्यसभा कोणत्या थीमवरती किंवा कोणत्या विषयावरती आधारलेली आहे. मग बघा, जशी लोकसभा ही मोराच्या थीमवरती आधारलेली होती, राष्ट्रीय पक्षी, तसंच आपलं राज्यसभा जी आहे नवीन parliament संसदेतील ती राज्यसभा कमळाच्या फुलावरती आधारलेली किंवा लोटस थीमवरती आधारलेली आहे. ठीक आहे, की राष्ट्रीय फुल, सो लोटस थीम ही राज्यसभेची थीम आहे. मग सेम राज्यसभेमध्ये तुम्ही जर पाहिलं तर वरचं छत किंवा त्याची जी वॉल्स आहेत त्यावरती लोटसचे डिझाईन आहेत किंवा कार्पेट झालं खालचं, राईट. पुढे जाऊया, बघा, नवीन संसद भवनाचं क्षेत्रफळ अंदाजे किती आहे? मग इथे आपल्याला क्षेत्रफळावरती पण प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, काय केलं जाऊ शकतं, क्षेत्रफळावर सुद्धा प्रश्न दिला जाऊ शकतो. मग आता क्षेत्रफळ किती आहे याचं, तर 64,000 समथिंग आहे, पण राऊंड फिगर करून आपण 65,000 चौरस मीटर इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे हे इथे सांगू शकतो, बरोबर. सो हे काय करायचं आपल्याला थोडंसं लक्षात ठेवायचं आहे, 64,500 आहे, पण मग ते 65,000 आलं तर 65,000 चौरस किलोमीटरला बिनधास्त तुम्ही टिक करू शकता, राईट. पुढे बघा, एक्झॅक्ट आकडेवारी माहिती असली पाहिजे अशा प्रश्नांमध्ये. पुढचा प्रश्न आहे, संसद भवनामध्ये बसवलेला सेंगोल जे आहे तर सेनेगोल याला राजदंड म्हटलं जातं, ते कोणत्या राजघराण्याशी संबंधित आहे असा प्रश्न आपल्याला इथे विचारलेला आहे. मग कोणत्या राजघराण्याशी संबंधित आहे? चोळ या राजघराण्याशी ते संबंधित आहे. हिस्ट्रीमध्ये चोळ साम्राज्य माहिती असेल सर्वांना. सो या चोळ साम्राज्याशी हे काय आहे तर हा सेंगोल राजदंड संबंधित आहे. बघा, हे जे सेंगोल आहे याला एक चांगलं प्रतीक मानलं जातं की याचा अर्थ होतो तमिळ भाषेमध्ये न्याय, ठीक आहे, न्यायाचं प्रतीक म्हणून त्याला समजलं जातं किंवा एक चांगल्या शासनाचं प्रतीक म्हणून त्याला ओळखलं जातं, ठीक आहे. सो सोन्याचं लेप असलेलं हे काय आहे तर सेंगोल आहे आणि हे चोळ घराण्याशी संबंधित आहे, हे आपल्याला थोडंसं माहिती असलं पाहिजे, ठीक आहे. मग हे महत्वाचं ठरतं आणि हे कधी ठेवलं होतं तर ज्यावेळी संसदेचं उद्घाटन करण्यात आलं त्याच दिवशी या सेंगोलला ठेवण्यात आलं होतं, ठीक आहे. कुठे नवीन parliament मध्ये त्याला वसवण्यात आलं होतं, ठीक आहे. हस्तांतरणाचं प्रतीक किंवा चांगल्या शासनाचं प्रतीक म्हणून त्याला ओळखलं जातं. मग पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे सेंगोल जे आहे हा राजदंड नवीन parliament मध्ये कोणत्या गृहामध्ये वसवलेला आहे? तर बघा, लोकसभेमध्ये. कुठे? लोकसभेमध्ये. लोकसभेमध्ये अध्यक्षांच्या सीट जवळ काय केलेला आहे, हा सेंगोल जो आहे तो पंतप्रधानांनी ठेवलेला आहे. मग या सेंगोलला जे स्वातंत्र्यता किंवा भारताची सार्वभौमत्वता याचं सगळ्याचं हे प्रतीक आहे, ठीक आहे. आणि एक आपला सांस्कृतिक वारसा पण यातून दिसतो, एक विविधता आपल्याला बघायला मिळते, ठीक आहे. सो हे महत्वाचं ठरतं. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे नवीन संसद भवनाच्या गेटचे नाव काय आहे? लक्षात घ्या, या नवीन संसद भवनाला 3 द्वार आहेत, एकूण 3 गेट आहेत, त्यामुळे त्यांचे नाव ज्ञानद्वार, शक्तिद्वार, कर्मद्वार. सो वरील सर्व, उत्तर काय आहे? वरील सर्व. तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारून ऑप्शनमध्ये अजून 2-3 नावं दिली जातील, त्यापैकी कोणतं तर तुम्हाला माहिती पाहिजे ज्ञानद्वार, शक्तिद्वार, कर्मद्वार. ज्ञान शक्ती कर्म, ज्ञान शक्ती कर्म पाठ ठेवायचे. हे 3 काय आहेत? नवीन संसद भवनाच्या गेटची नावं आहेत, राईट. सो 3 प्रवेशद्वार आहेत. पुढे बघा, हा प्रश्न खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट ठरतो, काही नाही आलं तर हा प्रश्न येऊ शकतो. नवीन संसद भवनाच्या मध्ये लोकसभेचं पहिलं मंजूर केलेलं विधायक कोणतं आहे? की नवीन संसद भवनामध्ये लोकसभेने पहिलं कोणतं विधेयक मंजूर केलं होतं? लक्षात घ्या, महिलांविषयी कोणतं? नारी शक्ती वंदन कायदा जो आहे हा लोकसभेने मंजूर केलेला होता. यावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी सुद्धा आलेली आहे. फक्त 2 जणांनी याला नकार दिला होता. बाकी जर तुम्ही पाहिलं तर एक जवळपास 545 लोकांनी काय केलं होतं, याला सपोर्ट केला होता. ठीक आहे, सो हा कायदा काय ठरतो, खूप महत्व, सॉरी 545 म्हटलं मी, 554 लोकांनी याच्या सपोर्टमध्ये होते, 2 लोक फक्त अगेन्स्टमध्ये वोट केलं. बाकी राष्ट्रपतींनी पण साईन केलेली आहे की महिलांना जे काही रिझर्वेशन आहे parliament मध्ये 33%, तर त्यासंबंधी हा कायदा होता. आणि बरोबर की यानुसार महिलांचं काय होईल, तर एकतर सक्षमीकरण होईल, महिलांचा यामध्ये सहभाग वाढेल. सो या दृष्टीने हा कायदा करण्यात आलेला होता आणि हा पहिला कायदा होता नवीन संसद भवनातील लोकसभेने मंजूर केलेला. पुढे बघा, जर तुम्ही पाहिलं तर हीच इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिलेली आहे. मग बघा, जुने संसद भवन कधी पूर्ण झाले? मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की नवीन विचारला जाईल तर जुनं पण विचारला जाऊ शकतो. जुनं संसद भवन 1921 ला काम सुरू केलं होतं, 1927 ला ते काय झालं होतं, पूर्ण झालं होतं. सो ऑप्शन नंबर 3 हे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. जुनं संसद भवन कधी पूर्ण झालं तर 1927 ला पूर्ण झालं होतं. 6 वर्षाचा कालावधी जुनं संसद भवन कंप्लीट होण्यासाठी लागलेला होता. ठीक आहे, मग 1927 याचं उत्तर लक्षात ठेवायचं आहे. आणि ऑब्व्हियसली नवी दिल्ली येथे आहे. आणि जुन्या संसद भवनाच्याच मागे काय केलं तर त्याच्याच जवळ जे काही नवीन संसद भवन आहे ते तयार करण्यात आलं होतं. आपण पाहिलं की एडविन लँडसेर ल्युटियन्स आणि सर हर्बर्ट बेकर यांनी हे जुनं संसद भवन बांधलं होतं. एक गोलाकार वास्तू ही बांधली होती, गोलाकार आकार होता त्याचा. तसंच 1950 मध्ये राज्यघटना जेव्हा लागू झाली तेव्हा मग त्या संसदेचा उपयोग जो आहे की त्या संसदेचा ताबा आपल्याकडे आला होता. पुढे बघा, नवीन संसद भवनामध्ये संयुक्त अधिवेशन कोठे आयोजित केले जाईल? ऑब्व्हियस आहे की लोकसभेची जागा 888 सीट्स लोकसभेत आहेत. सो त्यामुळे लोकसभेमध्येच काय केलं जाणार आहे तर लोकसभा सभागृहामध्येच याचं संयुक्त बैठक जी आहे ती आयोजित केली जाणार आहे. संयुक्त बैठकीचं कलम माहिती आहे सर्वांना, लक्षात ठेवायचंय, कलम 108, बरोबर. यानुसार संयुक्त बैठक बोलावली जाते. का तर ज्यावेळी एखाद्या कायद्यावरती काय होत नाही, पास होत नाही, खूप दिवस एखाद्या सभागृहामध्ये ते स्थगित राहतं, प्रलंबित राहतं, त्यावेळी काय केलं जातं, संयुक्त बैठक बोलावली जाते. ठीक आहे, की मतभेद झाल्यावरती एखाद्या काय बिलावरती मतभेद झाल्यावर संयुक्त बैठक बोलवतात, राष्ट्रपती संयुक्त बैठक बोलवतात. आणि त्याच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्ष कोण असतात, लक्षात ठेवायचं, लोकसभेचे जे अध्यक्ष असतात. कोणाचे? लोकसभेचे अध्यक्ष हे संयुक्त बैठकीचे काय असतात? अध्यक्ष असतात, राज्यसभेचे नाही, कारण राज्यसभेचे अध्यक्ष म्हणजे उपराष्ट्रपती असतात, बरोबर. पुढे बघा, नवीन संसद भवन कोणत्या प्रकल्पांतर्गत बांधण्यात आले आहे? मग कोणत्या प्रकल्पांतर्गत? सेंट्रल विस्टा पुनर्विकास योजना. लक्षात ठेवायचे, हा पण प्रश्न येऊ शकतो. सेंट्रल विस्टा पुनर्विकास योजना जी आहे या प्रकल्पांतर्गत नवीन जे काही संसद आहे ते बांधण्यात आलेली आहे. सो या प्रोजेक्ट अंतर्गत जे काही जुनी parliament होती त्याच्या जवळच त्याच्या शेजारी एक नवीन parliament उभारणं, त्याचबरोबर जे काही राजपथ आहे त्याची निर्मिती करणं इंडिया गेटपर्यंत, ठीक आहे. सो जे काही राष्ट्रपती भवन आहे त्यांच्यापासून ते इंडिया गेटपर्यंत नवीन काय करणं तर राजपथची निर्मिती करणं, साधारण 3 किलोमीटरचा राजपथ जो आहे तो तयार करणं हे या प्रोजेक्टमध्ये होतं. मग जे केंद्रीय विकास जे काही भाग आहे किंवा जे शहरी गोष्टी असतात तर त्यांचं जे मंत्रालय आहे या मंत्रालयाने जवळपास 2019ला ही संकल्पना मांडली होती नवीन parliament ची, ठीक आहे. सो हे प्रोजेक्ट आपल्याला माहिती असलं पाहिजे. मग या प्रकारे काय केलेलं आहे तर नवीन parliament जी आहे ती उभारलेली आहे. सो वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला इथे विचारले जाऊ शकतात आणि ते सर्व आपण पाहिलेले आहेत. याच्या बाहेर तुम्हाला नवीन parliament विषयी काही येणार नाही. मग सर्वांनी ते काय करायचं आहे तर लक्षात ठेवायचं आहे. सो I hope तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल. जर लेक्चर छान वाटलं असेल तर प्लीज लेक्चरला लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बघत राहा अभ्यास मित्र. धन्यवाद.